हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणाली अंतर्गत संस्थेमध्ये होणाऱ्या पदभरतीबाबत माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली यांनी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये सर्व पदभरतीविषयक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने नव्याने समाविष्ट करण्यात आलेले टॅबचा सुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीनं सांगली जिल्ह्यामध्ये पवित्र प्रणालीवर एकूण प्रसिद्ध केलेल्या जाहिराती असणाऱ्या संस्थांची संख्या आणि त्या संस्थांची नावंसुद्धा या ठिकाणी समोर आलेली आहेत. या सर्वांची महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सांगली माध्यमिक शिक्षण विभाग या ठिकाणी दिनांक 18/3/2019 रोजीचं म्हणजे आजचंच हे पत्र आहे. प्रति संस्थाचालक मुख्याध्यापक, पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध केलेल्या 58 संस्था, सांगली जिल्हा सर्व. विषय: उमेदवार निवडीसाठी पवित्र प्रणालीवरील देण्यात येणाऱ्या विकल्पाबाबत. संदर्भ: शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 7 फेब्रुवारी 2019चा शासन निर्णय, माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 16 मार्च 2019च्या VCमध्ये दिलेल्या सूचना. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 16 मार्च 2019 रोजी दिलेल्या सूचनेनुसार पवित्र प्रणालीवर ज्या संस्थांनी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे अशा संस्थांना दिनांक 7 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयानुसार एका पदासाठी 10 उमेदवार मुलाखतीद्वारे उमेदवार निवडीसाठी संधी किंवा शिक्षक बुद्धिमत्ता व अभियोग्यता अर्थात टेट परीक्षेतील गुणानुक्रमानुसार मुलाखतीशिवाय थेट उमेदवारांची निवड असे दोन पर्याय दिनांक 18 मार्च 2019पासून संस्था लॉगिनमध्ये उपलब्ध करून दिले जाणार आहे. तरी संस्थेने आपल्या संस्था लॉगिनमधून दिनांक 25 मार्च 2019पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत या दोनपैकी एक पर्याय निवडावायचा आहे. सांगली जिल्ह्यातील पवित्र प्रणालीवरती जाहिरात प्रसिद्ध केलेल्या 58 संस्थेनी 25 मार्च 2019पर्यंत कोणताही पर्याय नोंदवला नाही तर पवित्र प्रणाली त्या संस्थेस मुलाखतीस एका पदासाठी 10 उमेदवार हवे आहेत असे गृहीत धरेल व त्याप्रमाणे त्या संस्थेस अभियोग्यतेच्या गुणानुक्रमांकानुसार मुलाखतीस 10 उमेदवार दिले जातील. सांगली जिल्ह्यातील 442 संस्थेपैकी 58 संस्थांनी पवित्र प्रणालीवर 271 रिक्त जागांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध केलेल्या या 58 संस्थेनी आपल्या लॉगिनमधून सदर दोन पर्यायापैकी एक पर्याय दिनांक 25 मार्च 2019 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत निवडावयाचा आहे. सोबत पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध केलेल्या 58 संस्थांची यादी अशी हे प्रसिद्धीपत्रक किंवा हे जे परिपत्रक आहे माध्यमिक शिक्षणाधिकारी सांगली जिल्हा परिषद सांगली यांच्याद्वारे निर्गमित केलेलं आहे. आता यातील ठळक मुद्दे आपण या ठिकाणी पाहूया. पहिला ठळक मुद्दा आहे म्हणजे संस्थेला मुलाखतीशिवाय या ठिकाणी उमेदवार निवडीचा टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अर्थात टेट म्हणजेच शिक्षक बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणीतील गुणानुक्रमांकानुसार थेट उमेदवारांची निवड किंवा मुलाखतीद्वारे निवड असे दोन पर्याय निवडता येणार आहेत. आणि यातील जर एकही पर्याय निवड केला नाही तर हा पर्याय 1:10 या पद्धतीनं म्हणजे संस्थेला मुलाखत हवी आहे असं समजण्यात येणार असून त्या एका जागेसाठी 10 उमेदवार पाठवण्यात येणार आहेत. आणि ही सर्व प्रक्रिया मित्रांनो 18 मार्च ते 25 मार्च 2019 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पार पडणार आहे. याचा अर्थ असा की इथून पुढं संस्थेच्या ज्या मुलाखती आहेत किंवा ज्या संस्थेच्या जाहिराती आहेत या जाहिरातीमधील बदल जो आहे टॅबचा तो आठवडाभर चालणार आहे. म्हणजेच उमेदवारांना पसंतीक्रम नोंदवण्यासाठी 25 मार्चपर्यंत तरी कोणतीही सुविधा उपलब्ध होणार नाही असं तरी सध्या दिसत आहे, कारण या टॅबनुसार बदल झाल्यानंतरच पसंतीक्रम नोंदवला जाईल. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होत्या की सर पसंतीक्रम नोंदवण्यासाठी केव्हा सुरुवात होणार. त्यांच्यासाठी महत्त्वाची अशी सूचना की पसंतीक्रम नोंदवण्यासाठी अजून तुम्हाला आज आहे 18 मार्च, 25 मार्च 2019पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही प्रोसेस चालणार असल्याने आपणाला 26पासून पसंतीक्रम नोंदवण्यासाठी टॅब उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. तोपर्यंत तरी सध्या संस्था लॉग इनला ही टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची बातमी अशी, सांगली जिल्ह्यात तब्बल 442 संस्था आहेत आणि या 442 संस्थेपैकी फक्त आणि फक्त 58 संस्थांनी पवित्र प्रणालीवरती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. या ठिकाणी खरंच आता 58 संस्थांमध्येच रिक्त पदं होती का, उर्वरित संस्थांमध्ये रिक्त पदं आहेत का नाहीत, हा सुद्धा एक लक्षात घेण्याजोगा किंवा यावरती विचार करण्यासारखा विषय आहे. कारण 442 पैकी 58 संस्थांनी म्हणजे जवळपास 15% संस्थांनीच फक्त पवित्र प्रणालीवरती जाहिरात दिलेली आहे. आणि या 58 संस्थेमध्ये 271 पदांसाठी रिक्त जागांची जाहिरात असणार आहे. म्हणजे एकंदरीतच संस्थेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये 271 शिक्षकांची पदं भरली जाणार आहेत. म्हणजे 271 जी पदं आहेत ही पदं 58 संस्थेमध्ये आता कोणत्या पर्यायाने भरली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. म्हणजेच या ठिकाणी नवीन दिलेल्या टॅबनुसार मुलाखतीशिवाय किती संस्था निवड करतात आणि मुलाखतीसह किती संस्था निवड करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशा पद्धतीने या 58 संस्था नेमक्या कोणत्या आहेत, त्या 58 संस्था या ठिकाणी आपण पाहूया. सांगली जिल्ह्यातील संस्थेने पवित्र प्रणालीवर रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्या संस्था: ब्रह्मानंद शिक्षण प्रसारक मंडळ ब्रह्मानंद नगर, बौद्ध शिक्षण प्रसारक मंडळ उपलवी, मिरज विद्या समिती मिरज, महात्मा शिक्षण संस्था उरण इस्लामपूर, विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ यशवंतनगर चिखली तालुका शिराळा, नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था वुमन्स Education सोसायटी सांगली, मौजे टाकावे ग्रामविकास मंडळ टाकावे तालुका शिराळा, श्री तळुजा भवानी शिक्षण मंडळ इस्लामपूर, विश्रामबाग शिक्षण संस्था सांगली, श्री सिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळ तिसंगी, वेरळ शिक्षण संस्था रामपूर, शिक्षण प्रसारक मंडळ गोटखिंडी, अंकलखोप शिक्षण संस्था अंकलखोप, Gandhi education society Kundal, Jeevan Prabodhini Vita, the Miraj education society Miraj, Maharani Devi Ahilyabai Holkar education society Sangli, higher education society Shirala, Shri Siddhanath शिक्षण संस्था शिराळा, आत्मशक्ती शिक्षण संस्था पेठ, सांगली शिक्षण संस्था सांगली, भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी, लोकनेते Honourable Hanumantrao Patil charitable trust Vita Khanapur, Walwa taluka education society Islampur, Chhatrapati शिक्षण संस्था अग्रंधुळगाव, नागेश्वर शिक्षण संस्था नागठाणे, आदर्श शिक्षण मंडळ मिरज, श्री वसंत शिक्षण संस्था निमाणी, कर्मवीर शिक्षण संस्था कामेरी, यशवंत एज्युकेशन सोसायटी देवराष्ट्री, लोकनायक शिक्षण मंडळ सांगली, किसान शिक्षण संस्था वाळवा, सर्वोदय शिक्षण मंडळ सांगली, शिक्षण प्रसारक संस्था खानापूर, राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक संस्था इनाम धामाणी, भारत शिक्षण प्रसारक मंडळ वसगाडे, ग्रामविकास शिक्षण प्रसारक मंडळ जरांडी, तासगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळ तासगाव, लोकशिक्षण मंडळ सांगली, श्री केनचर्या शिक्षण प्रसारक मंडळ वळसंग, ज्ञानप्रकाश शिक्षण संस्था बुद्धगाव, वारणा विकास मंडळ कांदे, वसंतराव दादा शिक्षण प्रसारक राजापूर, अरग Education society Arag, Shri Siddheshwar शिक्षण प्रसारक मंडळ तुरची, भारती शिक्षण प्रसारक मंडळ दुधोंडी, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर शिक्षण संस्था टाकारी, हनुमान किसन शिक्षण प्रसारक मंडळ तांदुळवाडी, सांगली जिल्हा शिक्षण विकास मंडळ येल्लूर, स्वामी रामानंद शिक्षण प्रसारक मंडळ सांगली, वसंतदादा शिक्षण प्रसारक मंडळ वाशी, अग्रणी शिक्षण प्रसारक मंडळ सिद्धेवाडी, Atpadi Education Society Atpadi, Emmanuel Education Society. अशा पद्धतीने या 58 संस्था ज्या आहेत, या संस्थांनी पवित्र पोर्टलवरती जाहिरात दिलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, या 58 संस्थांच्या जाहिराती पाहायला विसरू नका. आता तुमच्यासमोर सातारा जिल्ह्यातील संस्थांची यादीसुद्धा मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आता यानंतर सांगली जिल्ह्यातील संस्थांची जी काही यादी आहे, ही नावाची यादी समोर आलेली आहे. या 58 संस्था आणि या संस्थेची माहिती घ्यायला विसरू नका आणि त्यानुसार या ठिकाणी या 58 संस्थेमध्ये कोणत्या प्रकारची पदं रिक्त आहेत ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि यामध्ये मुलाखतीशिवाय किती संस्था टॅब निवडतात हे सुद्धा जर माहिती मिळाली तर लवकरच ती माहिती या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा देण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हीसुद्धा मिळवण्याचा प्रयत्न करा. त्याच पद्धतीनं या शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.